नमस्कार मित्रांनो, योगेश भोसले चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड आफ्टरनून. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला चंपाषष्ठीच्या आज लाख लाख हार्दिक शुभेच्छा. देवाने तुमच्या घरातील सगळं विघ्न दूर करो हेच खंडेरायाच्या चरणी प्रार्थना असेल. तर मी आलतो काल पुण्याला, रात्री ताईच्या थांबलोय. दाजी आहेत आमचं, ही ताई आहे आणि मी दोघांच्या मध्ये बसलोय. आम्ही चाललोय जेजुरीला. मग म्हणलं आता चला जेजुरीला जाऊन येऊ, आज चंपाषष्ठी आहे. म्हणलं चला तुमच्यामुळं माझं पण दर्शन होईल. तर आम्ही चाललोय, सगळं आंघोळ चहा पाणी नाश्ता बिस्ता करून सगळं करून चाललोय आम्ही गाडीवर टिबर शीट. तर चला मग तिथे गेल्यावर बघू आज चंपाषष्ठीची खंडोबाची यात्रा कशी आहे. मी पण कधी नाही आलो, पहिल्यांदाच चाललोय. म्हणजे खंडोबाला गेलोय जेजुरीला, पण चंपाषष्ठीला नाही कधी गेलो. तर दाजीमुळं आमचं पण दर्शन होतंय, म्हणजे आमच्या पुण्यात निम भागीदार ते आहेत, त्यांच्यामुळे दर्शन होतंय. पापात नाही तर पण <laughs> पुण्यात नुसतं. <laughs> तर तिथे गेल्यावर आपण बघू, खंडेरायाचं दर्शन करू, गड दाखवू. तर आज तिथं काय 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 नाही, म्हणजे मी नाही कधी गेलो, गेल्यावर दाखवतो तुम्हाला यात्रा तिथली. तर पुण्याला आलतो काल, पुण्यात रात्री मुक्काम केला, उशीर झालता. आफ्रिकेच्या काक्या आहेत, त्यांनी भेटायला बोलवलं होतं. तर चला मग जेजुरीला गेल्यावर दाखवू. आता आम्ही चाललोय टिबल. आता किती किलोमीटर आहे इथनं काय माहिती, आता एक तासभर लागतंय का?
नाही, अर्धा तास.
अर्धा तास. उरुळी कांचनवरून आम्ही लांब पुढं आलोय मधल्या रस्त्याने. तर पहिल्यांदा चाललोय आज इकडनं जेजुरीला, चंपाषष्ठीला चाललोय पहिल्यांदा. जेजुरीला गेलोय असं लय वेळा गेलोय, पण त्यावेळेस गर्दी नव्हती. चला मग तिथे गेल्यावर बघू अजून. हा उरुळी कांचनवरून जेजुरीला जाताना शिंदवणे घाट, शिंदवणे घाट आहे बघा. ही गाडी लोडवर यायला लागली, चढेल का गाडी?
हा.
ते डोंगरावर तर मंदिर आहे का काय बरं एवढं? बरं. मग ते मग सोलापूर हायवेने जाताना लाईट दिसते ती जेजुरीची दिसते काय रोडवर?
नाही नाही, भुलेश्वर मंदिर.
नाही, भुलेश्वर.
येवरच्या तिथनं ना.
भुलेश्वर बोलाई.
बोलाय.
बोलाई वाडी बोलायला.
तिला नाही चालत बोकडा.
बोलाई कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे?
आमच्या इकडे.
आपल्या इथून जातोय की मधून.
घाट चढायला लागले, लोडवर आले, वरच्या एकदम टोकाला आले आम्ही. मांढर दिवसा तर लय मोठा घाट आहे, 13 किलोमीटरचा आहे. खायला या, आम्ही अंजीर खातोय. पहिल्यांदाच खाल्लंय मी आज. कसं लागतंय वा? तुम्ही विचारच मला, मीच विचारते कसं लागतं, मीच खाल्लंय पहिल्यांदा.
छान आहे, तुम्ही सुद्धा खावा, शरीराला चांगलं आहे, आरोग्याला.
पौष्टिक आहे. किती महाग आहेत? 100 रुपये किलो आहे. 100 कशी? 120 रुपये, 30 रुपयाला पाव किलो. खायला चांगलं लागते, पहिल्यांदाच खाल्लं. पिकलेलंच गोड लागते कच्च्यापेक्षा उलट, आहे का नाही? चला मग या अंजीर खायला. तर खंडोबापाशी गेल्यावर दर्शन करू. अजून इथनं अर्धा तास लागते. किती किलोमीटर आहे?
आला जवळ.
जवळ आले आता. ऊन तावायला लागलं आता. चला मग आम्ही आलो आता जेजुरीमध्ये, चाललोय मंदिराकडे दर्शन करायला. गर्दी गर्दी सगळ्या वाटेला. आता कधी चढायचं? <laughs> एवढं कसली गर्दी आहे बघा वर. जेजुरीमध्ये आगमन झालेलं आहे. जेजुरीचा वरचागड दाखवतो मला मी. पायऱ्याला लोक चढायला लागले. ते शेजारचे दुकान आहेत सगळे. मूर्त्या पण मग तुमच्यात मूर्ती आहेत, तसली मूर्ती आहेत बघा ते मोठ्या मोठ्या पितळेच्या मूर्त्या.
पण आमची
मूर्तीची दुकानं, सामानाची दुकानं सगळे भेटतात इथं.
आमची एक मूर्ती.
आम्ही वेशीत आलोय आता. वेशीत ना आता इथनं मग काही.
शंभूला जाऊन.
इथं मेन मुख्य द्वार आहे. मुख्य द्वार देवस्थान महादेव जेजुरी. इथं नंदी आहे. सदानंदाचा येळकोट घे. जेजुरीचं मुख्य द्वार.
कांदा विकायला तर कांदा सुद्धा महाग आहेत आज इथं. कांदा कांदा पण विकायला येते इथं. कांदा वांग.
चला या.
सदांधाचा येळकोट घे, शिवमल्हारीचा येळकोट घे. कसली गर्दी आहे बघा ही. आणि ते जुन्या गाड्याला इथनं जायला येतं का दुसरीकडे वाट आहे?
काय काय करते जायला पलीकडे.
हे सगळे दुकान आहे ती भांड्याची, सामानाची.
नवी नवरा नवरी
गडावर पोचले आम्ही. तर आम्ही वर पोचलेलो आता. कुठं इथं निंदन माझ्यापाशी वर पोचलोय. तर आम्ही खंडोबाच्या नगरीत प्रवेश केलेला आहे वरी. हे वरचं मंदिर, हे डिकमळी महाराजांचं शिखर.
हा येडे साहेबाची मूर्ती, येडेश्वरीची. आम्ही चाललोय आता दर्शन करून, आमचं दर्शन झालं, आम्ही चाललोय पुढं आता, पुढं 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 कडे पठारावर चाललोय. बाबा चाला बाबा एवढ्या लांब मी नाही कधी गेलो असं.
आपण आल्यावर असं
2 तास लागतात चालायला इथं. नंबरला पण लय उशीर लागत असेल आतल्या नंबरला आहे का नाही? अन्नक्षेत्र चालू आहे इथं, प्रसाद वाटप चालू आहे. लाईनला थांबलो होतो जरा वेळ, तर प्रसादाला काय काय आहे बघूया आपण जाऊन पुढं. अन्नक्षेत्र आहे गडावरच, चंपाषष्ठीचं काय काय आहे बघू आपण, ताट घेतल्यावर बघू. तर काय सांगू शकत नाही काय ते, गेल्यावर दाखवू.
प्रसाद वांग्याची भाजी, सांबर भात, लाडू आणि भाकरी बाजरीची. प्रसाद खायला.
जेवायला या, देवाचा प्रसाद.
या प्रसाद खायला. आम्हाला भाकरी मिळेल, भाकरी नव्हती. भाकरी मिळाली आम्हाला. तर चला, प्रसाद खातोय आम्ही. या तुम्ही पण खायला. प्रसाद बघितला तुम्ही काय काय आहे ते. चला, आमचं दर्शन, प्रसाद खाल्ला, दर्शन झालं आणि आम्ही आता निघालो आपापल्या घरी. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला, दर्शन कुणी कुणी घेतलं आणि मेन जेजुरीचं ठिकाणचं दर्शन कुठून कुठून बघितलं, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.